नमस्कार, नोकरी जाहिरात कट्टामध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. आज आपण पाहतोय Tata Institute of Social Science TISF तर्फे पुन्हा एकदा जाहिरात निघालेली आहे. थेट मुलाखतीद्वारे ही पदं आहेत. मित्रांनो, रोज किमान 2 ते 3 नोकरी संदर्भामधले व्हिडिओज आपल्या चॅनलवरती आपण अपडेट करत असतो. तर ही जाहिरात पाहण्या अगोदर आपला चॅनल जर अजूनही कुणी सबस्क्राईब केला नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. मित्रांनो, TISSमध्ये पोस्ट जी आहे ती प्रोग्रॅम मॅनेजर ही पोस्ट आहे. त्या पदाकरता क्वालिफिकेशन जे हवं आहे ते post graduate in social work, a minimum of 5 year of proven experience in child protection एरियामध्ये 5 वर्षाचा कमीत कमी अनुभव असावा असं सांगितलेलं आहे प्रोग्रॅम मॅनेजर या पदाकरता. आणि तुमचं पोस्ट ग्रॅज्युएट हे सोशल वर्कमध्ये असावं असंही त्यांनी सांगितलेलं आहे. तर मित्रांनो, याची एक जागा आहे आणि प्रोग्रॅम मॅनेजर या पदाकरता सॅलरी जी आहे ती 50,000 रुपये प्रति महिना सॅलरी राहील. आपल्याला अप्लाय जर करायचं असेल तर आपल्याला गुगल फॉर्मची लिंक दिलेली आहे. जी मूळ जाहिरात आहे ती आपल्या चॅनलच्या, आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपण मूळ जाहिरात पब्लिश केलेली आहे. आणि अप्लाय करण्याची शेवटची तारीख ही 10 जुलै 2025 आहे. जॉब लोकेशन जे असणार आहे ते TISS Mumbai, Maharashtra असेल. आणि जे अधिकृत संकेतस्थळ आहे tiss.ac.in या अधिकृत संकेतस्थळावरून ही जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. या जाहिरातीमध्ये पूर्णपणे गुगल फॉर्म दिलेला आहे आणि अप्लाय करण्यासंदर्भामध्ये जो आपल्याला जे काही अटी शर्ती आहेत त्यासुद्धा दिलेल्या आहेत. तर गुगल फॉर्मची जी लिंक आहे ती आपल्याला आपल्या स्क्रीनवरती दिसते. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा आपण गुगल फॉर्मची लिंक दिलेली आहे. तर ऑनलाईन पद्धतीनं गुगल फॉर्म भरल्यानंतर आपल्याला ते आपला मेल ID जो आहे किंवा मोबाईल ID आहे त्याच्यावरती आपल्याला ते कळवतील. तर TISS Mumbai इथं ही जाहिरात आपलं जॉब लोकेशन आहे. आणि या संदर्भामध्ये आपल्याला अजून काही माहिती हवी असल्यास या व्हिडिओच्या कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कॉमेंट करा, जेणेकरून आपल्या शंकांचं निरसन करण्याचा प्रयत्न आम्ही नक्की करू. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण इथंच थांबतोय. उद्या भेटू नवीन रिक्रुटमेंटसह. पाहत राहा नोकरी जाहिरात कट्टा. धन्यवाद.